महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे. कठोर कायदा झालाच पाहिजे. कठोर कायदा झालाच पाहिजे. शक्ती कायदा झालाच पाहिजे. शक्ती कायदा झालाच पाहिजे. आमच्या मागण्या महिलांच्या अत्याचाराला आळा घाला. महिलांच्या अत्याचाराला आळा घाला. लाडक्या भावाने लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं.
तर रोहिणी खडसेंकडूनच सध्या हे आंदोलन करण्यात येत आहे. सह्याद्री परिसरात सध्या महिलांचं आंदोलन सुरू आहे.
आज महिला दिन आहे, तुम्ही आज महिलांच्या सत्काराचे कार्यक्रम आयोजित करतात ना, काय आम्हाला 5 मिनिट तुम्ही आम्हाला ऐकून घेऊ शकत नाही? या ना, आमच्या महिलांना महिला अत्याचाराच्या वरती मार्ग काढायचा आहे ना, मग आमच्यासारख्या महिला
स्वारगेटमध्ये आज अश्लील कृत्य करताना एक बडे बापाचा मुलगा पाहायला मिळाला, काय प्रतिक्रिया आहे? आपण पाहू शकतो या ठिकाणी रोहिणी खडसे यांच्याकडून मागणी केली जात आहे. महिला दिनाच्या निमित्त फक्त आम्हाला एक मुख्यमंत्र्यांनी भेट द्यावी, जर आम्हाला भेट देत नाही तर मात्र या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करू.
मोठ्या संख्येने महिलांची सुद्धा उपस्थिती आणि या रोहिणी खडसे या आक्रमक झालेल्या आहेत आणि पोलीस त्यांना ताब्यात घेत आहेत. सह्याद्री परिसरामध्ये महिलांचं हे आंदोलन सुरू असताना पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी रोहिणी खडसे यांना ताब्यात घेण्याचे त्यांचे प्रयत्न पोलिसांचे सध्या सुरू आहेत. मोठ्या संख्येनं महिला या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना.
मांडून दिलेले नाहीये. असं हे नतद्रष्ट सरकार आहे. महिला दिनाच्या अजिंक्य, अजिंक्य, घूम डालना, अजिंक्य. त्यांनी महिलांचा हाय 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 मुख्यमंत्री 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 हाय हाय.